पूजा खेडकर प्रकरणी दिल्ली हायकोर्टामध्ये उद्या सुनावणी होणार आहे. अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी ही सुनावणी आहे. पटियाला हाऊस कोर्टानं तिचा जामीन फेटाळला होता. त्यानंतर पूजा खेडकरनं दिल्ली हायकोर्टामध्ये धाव घेतली. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, उद्या ही महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे, काय या सुनावणीमधून अपेक्षित आहे?
पूजा खेडकर यांनी 9 अटेम्प्टपेक्षा UPSCचे 12 वेळा अटेम्प्ट दिले होते, त्याचबरोबर नाव बदलून परीक्षा दिली होती आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात पटियाला कोर्टाने 1 ऑगस्टला त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता आणि हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळताना UPSC संदर्भात काही आदेश देखील न्यायालयाने दिले होते. UPSCने आत्मपरीक्षण करावं, पूजा खेडकर हे हिमनगाचं टोक असू शकतं आणि अशा प्रकारे नियमापेक्षा जास्त वेळा परीक्षा कोणी दिली आहे का याची तपास करावा, OBC non क्रिमिनलचा गैरमार्गाने कोणी फायदा घेतलाय का हे देखील पाहावं, दिव्यांगत्वाचा सुविधा गैरमार्गाने कोणी घेतल्या आहेत का हे देखील पाहावं, तपासाच्या कार्यकक्षा रुंदावून UPSC मध्ये कोणी आहे का जो इनसाइडर या सगळ्या गोष्टी करतो याचा देखील तपास करावा असं म्हणत त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयात या सगळ्या प्रकरणावरती आता उद्या याचिका दाखल केली आहे, त्याच्यावरती सुनावणी होणार आहे.
हो.
त्या पार्श्वभूमीवरती उद्या होणाऱ्या सुनावणी दरम्यान त्यांना अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला जातोय की त्यांना अभय मिळतंय हे पाहणं महत्वाचं आहे.
हो,
त्यामुळे पूजा खेडकर यांच्या
निश्चितपणे यातलं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे उद्या याबाबत या सगळ्या घडामोडींकडे पुढारी न्यूजचं लक्ष असेलच. वेळोवेळी आम्ही अपडेट करत राहू. तूर्त धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.